नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं LokBharari या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी आहे, असं उत्तमरित्या त्यांनी आज आपल्यासोबत माल आणला होता मार्केटला. आपण त्यांना विचारूया कोणत्या पद्धतीने त्यांनी शेतीचं नियोजन केलं होतं. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. अर्जुन नारायण केदार.
अर्जुन केदार.
अर्जुन नारायण केदार.
आपलं गावाचं नाव?
खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
खडकवाडी. बरं, आज कोणता माल आणला होता तुम्ही?
मेथी.
मेथी.
मेथी बॉम्बे सुपर.
कोणता?
बॉम्बे सुपर.
बॉम्बे सुपर व्हरायटीचं नाव आहे.
हां. हां, मराठी.
बरं, आणि किती क्षेत्रामध्ये टाकली होती तुम्ही? अर्धा एकर. बरं, किती किलोमीटर पडते तुम्हाला मार्केट नारायणगावचं?
50 किलो.
50 किलोमीटर पडते. तर साधारण तुमचा एक पाऊण ते एक तास तुम्हाला यायला वेळ लागतो मार्केटला. आणि जे भाजी होती ती कधी टाकली होती तुम्ही साधारण?
ते 28 दिवसात झाले असं. हां, 28.
28 दिवस झाले भाजीला आजला. आणि साधारणपणे किती किलो भाजी होती तुमची?
किलो 20 किलो होत.
20 किलो भाजी होती. बरं, किती उतरून आली?
आता सध्या
नाही, सगळा माल किती आला तुमचा?
हां, सगळ्या मग आता सध्या 700 जुड्या आल्या.
आता 700 जुडा मांडून आलाय, वावरात अजून माल आहे.
हां, मांडून आले. अजून माल.
बरं, आणि औषधं, आता जे पाऊस होता त्याच्यापासून तुम्ही कसं वाचवलं?
हां.
औषधं कोणती कोणती सोडली होती?
औषध बुरशीनाशक. हां, खाली आपले M45.
बुरशीनाशक कोणतं? M45.
हां, कराटे वरून मारलं होतं.
बरं, आता हे पाऊस तर रोजच होत होता, जवळजवळ दिवसाआड किंवा रोजच म्हटलं तरी पाऊस आहे.
हां, पण ते हां,
एवढी चांगली सुपर भाजी कसं काय पिकवली तुम्ही?
आमच्या रान हलकं होतं.
रान.
हां, रान हलकं होतं ते पाणी.
बरं, डोंगरी भाग,
हा, डोंगरी भाग, पाणी साचून राहत होतं. आज पाऊस झाला त्यामुळे मोकळं रान होतं बा.
बरं, त्यामुळं भाजीला काही इजा नाही आली.
हा, इथं नाही.
औषधं बुरशीनाशक सोडून अजून काय काय सोडलं?
बुरशीनाशक, कीटकनाशक.
कीटकनाशक.
हां, औषध आहे ना, 4 दिवसाला बुरशीनाशक कीटकनाशक मारावं लागतं.
दर 4 दिवसांनी.
हां,
आणि हे जे बॉम्बे व्हरायटी तुम्ही सांगितली ती कुणी सजेस्ट केली होती तुम्हाला?
हां, ते आमच्या दुकानदार.
दुकानदारांनी सजेस्ट केली होती.
हां
बाकी औषधं ट्रीटमेंट त्यांनीच सांगितलं त्या हिशोबानेच केलं.
हां, ते हां.
आणि <clears throat> आता किती खर्च आला तुम्हाला मार्केटला?
मार्केटला मार्केटला काय 4-5 हजार आले.
4-5 हजार.
म्हणजे मजुरी धरून.
मजुरी धरून 4 ते 5 हजार रुपये मजुरी धरून खर्च आला तुम्हाला.
हां हां, मजुरी. हां,
आणि तुमचं मेथीचं पीठ काय झालं आज?
मेथीचं झाल्यास 85.
85.
हां,
दाखवा सगळ्यांना. हे दाखवा.
तर आपण इथं बघू शकतो, केदार हे शेतकऱ्याचं नाव आहे. खडकवाडी या ठिकाणावरून माल त्यांनी आणलेला आहे. मेथी त्यांची व्हरायटी आहे. 700 जोड्या इथं मांडून आलं आहे. 85 रुपये, 85 रुपये जोडीने त्यांना बाजारभाव भेटला आहे आणि त्यांची जवळजवळ 60,000 रुपये अशी पट्टी झालेली आहे शेतकऱ्याची, फक्त 700 मालाची. कसं वाटतंय असं बाजारभाव?
चांगलं, समाधान.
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 बरं, आता उद्या परत किती माल निघेल सर?
उद्या तरी 700-800.
700-800 माल अजून निघेल. 700 माल आज होता, 700-800 माल उद्या परत निघेल. माल एक नंबर असल्यामुळे ह्याच रेंजमध्ये बीट होणार आहे उद्यासुद्धा. आणि साधारणपणे जी तुम्ही व्हरायटी पेरली होती तिला काय अडचण येते का दुसरी?
अडचण नाही.
अडचण काहीच नाही.
हा, एकच नंबर.
म्हणजे कीड लागते, त्याला अळी येते, कशी काय अडचण येते?
नाहीतर नाही.
कशी काय?
लावायचं पेरायच्या वेळेस आहे ना बुरशीनाशक सोडायचं बियाला.
पेरायच्या वेळेस.
हां, मग नाही अडचण.
अजून कोणती कोणती दक्षता घेतली होती तुम्ही?
दुसरं कोणतं?
दुसरं काहीच नाही. शेतकऱ्यांनी कोणत्या प्रकारे माल केला पाहिजे तुमच्यासारखा सुपर. आता मी इथं व्हिडिओ खाली तुम्हाला टाकतो वरच्या कोपऱ्यात किंवा खाली व्हिडिओ असेलच, तो तुम्ही बघा, स्क्रीनवर येत असेल. अशा पद्धतीने भाजी होती. तुम्ही शेतकऱ्यांना कसं सांगशाल, कोणत्या पद्धतीने पिकवावं?
काय पेरायच्या वेळेस बुरशीनाशक सोडायचं बियाला आणि उतरून आल्यानंतर 5-6 दिवसांनी परत एक बुरशीनाशक खालून सोडायचं आणि आपल्याला जसं जाणून तसं मग परत वरून फवारणी करायची.
पाऊस झाल्यानंतर किती दिवसांनी करायचे का पाऊस झाल्या पुढच्या दिवशीच औषध घेणं गरजेचं?
नाही, पाऊस झाल्यानंतर 1-2 दिवसांनी करायचं.
एक दोन पाऊस झाल्यानंतर 2 दिवसांनी बुरशीनाशकची फवारणी करायची.
हा, झालं. करायची. मेहर ट्रेनिंग कंपनी आज माझी बाजी होती, त्यांनी आज खूप चांगल्या दरामध्ये विकलेले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी मेहर ट्रेनिंगमध्ये भाजी आणावी असे मी सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती करतो.
धन्यवाद. थोडं माग. तुम्हाला ही माहिती आवडत असेल, कोणत्या प्रकारे माल बनवायचा, कोणत्या प्रकारे माल पिकवायचा आणि आपल्या मालाचे जास्तीत जास्त पैसे कसे होतील याची दक्षता कशी घ्यायची, तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यासाठी असेच नवनवीन अपडेट आपण रोजच्या रोज देत जाऊ. धन्यवाद.
मग भाजीचे पैसे झाले रे.